जाऊ दे किती मी पैसे.
अरे किती पैसा जाऊ दे.
मी आहे ना पैशाला. हा तमाशा नेण्यासाठी आपल्याला जर पैसे कमी पडले, आपण तुझी बायको विकू.
पडले.
जाऊ दे गावासाठी रे. मग टाकू विकून, टाकू विकून.
असंच कर. माझी बायको आणि तुझी बायको भंगारवाल्याला दे.
लगेच भंगारवाला तयार. आपला मित्र फिरोज खान शेख, त्याला आवाज येतो. ओ फिरोज, त्याच्या घराचा वास घेता का रे?
आमची काय तुझ्या वाणी कुत्र्याची अवलाद आहे का?
तुम्हाला कोण कुत्रे म्हणलंय?
तू आता म्हणला नाही का?
पण तुमच्या तोंड. राम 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 राम. काय झालं रे बा?
काय नाही रे, सगळं अंग दुखत आहे.
हा,
सारखं उठत आहे, ताटत आहे आणि गळत आहे.
काय म्हणला, काय म्हणला, काय म्हणला?
सारखं उठत आहे, ताटत आहे आणि गळत आहे.
हा, अरे नीट सांग ना, नीट सांग ना, काय उठत आहे रे?
तुला काय वाटलं?
काय उठत आहे?
अरे एवढ्या किरकिरीमुळे डोकं उठत, डोकं.
डोकं उठत आहे आणि ताटत आहे काय?
हा. अरे दिवसभर शेतामध्ये काम करावं लागतं.
हा,
तिकडे तिकडे हे उठत असलं अंग ताटत आहे.
आणि गळत आहे काय?
अरे पहिले थंडीचे दिवस चालू आहे, माहिती आहे ना, म्हणून ना गळ गळ गळ.
हा बरोबर आहे. हा, सर्दी ना करतोय म्हणून तू शॉर्टकट सांगितलं भाई.
हा हा.
अरे बाळा, पळत पळत तू माझ्याकडे यायचं होतं ना.
का रे?
माझ्याकडे 3 गोळ्या आहेत.
अरे कधी सांगायचा मग मला?
3 गोळ्या आहेत.
हा,
2 टॅबलेट 1 कॅप्सूल.
असं आहे, घ्यायचा टाइम.
तुला रात्री गार झोप लागली का एक गोल गोळी खायची.
हा, गोल गोळी.
झोपेत न उठण्या अगोदर दुसरी गोल गोळी खायची आणि ती लांबडी गोळी दिवसभर चघळायची.
हा, दिवसभर. आणि याच्यावर फरक नाही पडला तर?
माझ्या डब्यातला च्यवनप्राश खाय. हे तू काय पोरगा आहे? आपला मित्र मोहित खेडकर, त्याला आवाज येतो. अ मोहित खेडकर, जंगल में शेर कसा असतो रे?
जंगल में शेर.
हा बाबाने असा शेर केला. अ मोहित खेडकर, राम राम राम.
राम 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 राम. बरं आहे का रवी?
व्यवस्थित
तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने माझं लय चांगलं चाललंय. हा मग रवी, मी लय आनंद आहे.
आखाडा दिसलं ना मला बाबा. काय?
पप्पी दे.
अयो अयो, अरे वा, काय झालं, काय झालं बा?
पप्पी दे. अरे मी आणि माझी बायको मागाशी बोरला दवाखान्यात जाऊन आलं.
होय, मला पाहिले, मी पाहिले. अरे पार्टी पार्टी. काय सांगितलं डॉक्टरनी?
डॉक्टर म्हणले तू आत्ताच कोरोना पॉझिटिव्ह निघलाय.
म्हणून आमच्या तोंडात तोंड घालून मुके घेतोय रे चाचाळा.
तिकडे जाऊन लसीकरण करून घे, नाही फरक पडली तर माझी टोचून घे.
नाही तर काय, तुझे नको, तुझं लिक्विड संपलंय.
सर माग या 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 या.
हा चालते.
ए कोण आहे रे? कोण आहे?
गर्लफ्रेंड.
गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड.
हा हा, त्याची गुरु बहीण.
टाकेन रट्टा एखादा गुरु बहीण मैत्रीण. ठेव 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 ठेव.
चालते, ठेवू का? नको का आत्ता मग थंडी गाठच नको.
काय म्हणती, काय म्हणती?
पप्पी दे म्हणती.
अयो मोये चान्स आले, पप्पी देतो. दे मग
देऊ बर घे बाई घे.
दे.
तुला काय झालं?
पप्पी लागली माझ्या अंगाला आली, थंडीच गेली माझी.
खरं काय?
अजून एक अजून एक
खरं अजून एकदा थंडी गेली तुझी.
अजून एक देऊ?
दे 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 दे.
बरं घे.
काय होतंय तुला बाळा?
बरं वाटतंय.
होय खरं काय?
अजून एक दे, थोडंच राहिले आता.
ए थोडं राहिलं दे रे, दे तू, ए तू दे, हा दे मग, दे दे लवकर दे दे.
अरे पण ती नको म्हणते ना. देऊ? लय खुश आहे तुम्ही. बरं घे बाई घे. थांब थांब, तू उड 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 उड.
लाज वाटते का लाज तुला काय? हा ते पोरग मगाशी दवाखान्यात जाऊन आलं, मी पाहिले त्याला चांगलं. तुला टाइम टेबल काही कळतो का? नारायण नाही तर कुठला? ए दगड बघू दे. हा आता उड.
ए आता उड. ठेव बंद ठेव.
ए फोन ठेव, फोन ठेव. ए मोया कोण होती रे सांगणार रे?
जाऊ दे, तुझी बहीण होती रे.
च्या मायचा नालायक हाणला याच्या. अरे याची बहीण तुला कशी काय फोन करेल?
कस काय फोन कराल
तिने दगड माझा नंबर दिला.
तुझ्या इथं दाड तुझ्या काय घे मग
अरे त्याचा नंबर काय घेतो? तिला आणि तुम्ही सोडली होती काय?
देतो का? सोड ना मग व्यवस्थित सोड ना. गावच्या तर आली तमाशा आणायचा आहे. आपण सगळ्या जण टुकार आहे. आपल्या गावामध्ये एकच पोरगा हुशार आहे.
कोण रे?
कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर.
हा बर.
त्याच्या घरी जाऊन त्याच्यासमोर हा विचार मांडू आणि पुढे काय करते करू.
हा.
चलायचं चला.
हम यार है तुम्हारे, दिलदार है तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो और शिकायत अगर हो, हमसे गिला करो, पर तुम मिला करो। जा मैंने भी प्यार किया है, हम यार हैं तुम्हारे, दिलदार हैं तुम्हारे, हमसे मिला करो, हमसे मिला करो। कोई शिकवा अगर हो और शिकायत अगर हो, हमसे गिला करो, पर तुम मिला करो।
खुदा ने कहा दोस्ती मत कर, दोस्तों के भीड़ में खो जाएगा. खुदा ने कहा दोस्ती मत कर, दोस्तों के भीड़ में खो जाएगा. मैंने भी खुदा से कहा तू नीचे आकर मेरे दोस्तों से मिलके देख, तू भी ऊपर जाना भूल जाएगा. तो चलिए लेके चलते हैं आप सबको एटम सॉन्ग क्वीन नोरा फतेही के सुपरहिट नगमे की तरफ. फिल्म का नाम है सत्यमेव जयते और इस नगमे को अपनी प्यारी सी आवाज देंगे मिस अमृता और राज. और आ रही है आप सबको अपनी खूबसूरती का कायल बनाने के लिए मिस पायल. तो पेश है पायल के साथ नोरा फतेही का सुपरहिट अंदाज. फिल्म का नाम है सत्यमेव जयते.